बघता क्षणी आपल्याला खावेसे वाटणारे असे मऊ लुसलुशीत जाळीदार एकदम कमी साहित्यात बनणारे अगदी कोणालाही जमतील इतकी सोपी कप केकची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. लहान मुलांना कप केक खाण्यास खूप आवडतात. सोबत येणाऱ्या ख्रिसमसच्या सुट्टीमध्ये मधल्या वेळेत तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कपकेक बनवण्यासाठी इथे आपण घेणार आहोत सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही. सगळे जिन्नस घरातल्या कोणत्याही वाटीने मोजून तुम्ही घेऊ शकता. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी साखर मी इथे घातली आहे. पिठी साखर किंवा जाड साखर मिक्सरला फिरवून तुम्ही घेऊ शकता. कोणत्याही उग्रवासाचे तेल न घेता सारख्याच वाटीने मोजून अर्धी वाटी इथे मी तेल घातलं आहे. आता हे जिन्नस आपण फेटून घेऊयात. छान व्यवस्थित अशा प्रकारे फेटायचे, यामधली साखर पूर्णतः विरघळून घ्यायची. आता एखादी चाळणी ठेवून त्याच वाटीने आपण 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, व्यवस्थित चाळून घ्यायचा. यामुळे काय होतं, या ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित असं पुन्हा एकदा आपण छान असं फेटून घेऊयात. सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. या बॅटरमध्ये आपण दूध वापरलेलं नाही आहे, पण जर तुम्हाला हे मिश्रण घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये दूध किंवा पाणी तुम्ही इथे घालू शकता. आता पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी विस्करचा वापर केलेला आहे. व्यवस्थित असं गुठळ्या मोडत छान आपण इथे व्यवस्थित हे फेटून घेणार आहोत. थोड्या वेळासाठी बॅटर बाजूला ठेवून देऊयात. आता इथे मी अशा प्रकारच्या 4 वाट्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही या ठिकाणी पेपर कपसुद्धा घेऊ शकता. आता या सर्व वाट्यांना आपण तेल व्यवस्थित असं ग्रीस करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर यावरती तुम्ही थोडासा मैदा असा पसरवून घालू शकता, म्हणजे जो आपण केक यामध्ये बेक करणार आहोत तो अगदी सहजरित्या वरती निघून येतो. तर आता दुसरीकडे मी तो तुम्हाला दाखवते. इथे एका वाटीमध्ये मी टुटी फ्रुटी घेतले, त्यावरती थोडंसं इथे चमचाभर मैदा मी यामध्ये मिक्स करून घेणार आहेत. म्हणजे जेव्हा पण आपण टुटी फ्रुटी केकमध्ये घालतो ती तळाला चिकटली जात नाही, ती व्यवस्थित अशी केकवरती तयार होऊन येते. आता इथे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण दुसरीकडे जर बॅटर बाजूला ठेवलं होतं त्यामध्ये इथे मी इनो घालणार आहे. तर इनो आता आपण यामध्ये घालूयात. नेहमी आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इसेन्स अशा वस्तू घरात जास्त ठेवत नाहीत, कारण आपण नेहमीच केक बनवत नाही. त्याचमुळे मी इथे इनो घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं छान फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडी इथे मी टुटी फ्रुटी घालणार आहे. आता पुन्हा हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नंतरसुद्धा घालू शकता. इथे मी अगोदर थोडी इथे घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इनो घातल्यावर जास्त वेळ हे बॅटर आपल्याला ठेवायचं नाही आहे, तर मी लगेच हे मिश्रण जे आहे ते वाट्यांमध्ये अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्व वाट्या आपल्याला इथे टॅप करून घ्यायच्यात. अशा प्रकारे सगळ्या वाट्या एक एक करून आपल्याला अशा व्यवस्थित या ताटावरती ठेवून घ्यायच्यात. तर इथे पाहू शकता आता सर्व वाट्या इथे टॅप करून रेडी झालेल्या आहेत. दुसरीकडे मी कढई अगोदरच प्रीहीट करण्यास ठेवली आहे, बघू शकता. तर झाकण काढून मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये एखादा स्टँड किंवा एखाद्या कुकरची इथे मी जाळी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जे आपण वाट्यांसकट ती प्लेट ठेवली आहे ती आपल्याला यामध्ये अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा जे वाट्यांमधले केक आहेत ते आपल्याला इथे बेक करून घ्यायचे आहेत. झाकण लावून घेऊयात आणि 30 ते 35 मिनटं आपल्याला इथे केक बेक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा केक 15 ते 20 मिनटं किंवा 20 ते 25 मिनटं हा केक बेक करून घ्यायचा. तर इथे 30 ते 35 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलं आहे. तर आता टूथपिक किंवा सुरीने चेक करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी इथे स्टिकला थोडंसुद्धा चिकटलेलं दिसत नाही, म्हणजे आपल्या इथे केक तयार झालेला आहे. तर मस्त असे केक तयार आहेत. अगदी मऊ लुसलुशीत केक बनवून बघा. बनवून बघितल्यावर कमेंट्स करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchenला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. सोबत सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तोपर्यंत पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत आपण भेटूयात. तुम्हा सर्वांना धन्यवाद.